प्रकाशित पुस्तकातील ऋषी भरद्वाज या कथेचे अभिवाचन करत आहे. आपल्याला माहीतच आहे की गुरु श्री सत्य साईबाबा हे भारद्वाज गोत्रात जन्माला आले होते. गोत्र म्हणजे कुल, आपण वंश सुद्धा म्हणू शकतो. भरद्वाज ऋषी हे महर्षी अंगिरा यांचे नातू. अंगिरा हे ब्रह्माचे मानसपुत्र असून ते महर्षी होते. अंगिरसांचे पुत्र बृहस्पती व बृहस्पतींचे पुत्र भरद्वाज. भरद्वाज ऋषींपासून वंश सुरू होतो व त्या वंशातील सर्वांना भारद्वाज असे म्हटले जाते. भारद्वाज गोत्र हे सर्वात अधिक उत्कर्षित गोत्र समजले जाते. भरद्वाज ऋषी हे ज्ञानाचे उपासक होते. वेदांतील ज्ञानाची त्यांना तृष्णा होती. त्यामुळे त्यांनी इंद्रदेवाची आराधना केली, ध्यान केले. इंद्राने प्रसन्न होऊन त्यांना सावित्राग्नी ही विद्या प्रदान केली, ज्यामुळे ज्ञान ग्रहण करणे सोपे होते. या विद्ये विद्येमुळे वेदातील शब्द व ऋचा यांचा अर्थ भरद्वाज ऋषींना समजून घेता आला. वेदांचा अभ्यास पुरा करता यावा यासाठी इंद्राने त्यांना शंभर शंभर वर्षांच्या तीन जन्मांचे वरदान दिले. वेदाभ्यासाशिवाय त्यांना इतर कशाचीच इच्छा नव्हती. वेदांमधील सूक्ष्म ज्ञान जाणून घेण्याच्या उद्देशाने भरद्वाजांनी शिव आणि शक्ती या दोघांचीही दीर्घ उपासना केली होती. इंद्राने नंतर भरद्वाजांना सांगितले की तुमच्या ज्ञानाचा उपयोग समाजाला झाला पाहिजे. ज्ञान हे एकाजवळच राहून चालत नाही, ते प्रवाही असले पाहिजे. पण भरद्वाज आपली तपस्या सोडायला तयार नव्हते. मात्र इंदा इंद्राने आज्ञा केल्यावर त्यांनी ती मान्य केली व ते समाजात वावरू लागले. त्यांनी वेदांची शिकवण लोकांना दिली. सात्विक आचार विचारांचे महत्त्व पटवले. लोकांना जनावरांवरही प्रेम करायला शिकवले. गायीला गोमाता मानून तिची सेवा करणे हा पुण्याचा मार्ग आहे हे त्यांनी लोकांना सांगितले. जंगलात राहणाऱ्या आदिवासी लोकांना शिक्षित करण्यावर त्यांचा जास्त भर होता. भरद्वाजांच्या आईचे नाव ममता होते. पिता बृहस्पती हे वर आलेच आहे. बृहती म्हणजे वाणी, म्हणजेच बोलण्याची क्षमता. बृहस्पतींनी शुद्ध वाणीचे महत्त्व सांगितले आहे. आपण आपल्या प्रत्येक शरीर अवयवांची एक एक देवता मानली आहे. उदाहरणार्थ दृष्टीची देवता सूर्य, मनाची देवता चंद्र, तशीच वाणीची देवता अमृणी होय.
ऋग्वेदातील बरीच सुक्ते वसिष्ठ ऋषींनी स्फुरली आहेत. त्या खालोखाल सुक्तांची रचना भरद्वाजांनी केली आहे. त्यांचा दुसरा क्रमांक लागतो. इतर महर्षींनी केलेल्या रचनांपेक्षा त्यांनी रचलेल्या सुक्तांची संख्या सर्वात जास्त आहे. भरद्वाज ऋषी हे विवाहित होते. त्यांची एक पत्नी सुशीला. त्या दोघांच्या पुत्राचे नाव गर्ग ऋषी. त्या काळी एकापेक्षा अधिक विवाह करण्याची प्रथा होती. भरद्वाज व अप्सरा घृताची यांचा पुत्र हेच द्रोण ऋषी. द्रोणाचार्य जे पुढे कौरव पांडवांच्या पदरी शिक्षक व शिक्षक व गुरु म्हणून होते. स्वतः भरद्वाज हे युद्धकला व युद्धशास्त्र यात निपुण होते. तसेच व्याकरणशास्त्रातही अधिकारी होते. त्यांनी सर्व विद्या द्रोण ऋषींना शिकविल्या होत्या व द्रोण युद्ध निपुण झाले होते. त्यामुळेच ते महाभारतीय युद्धात सेनापतीही झाले होते. भरद्वाजांना दोन मुलीही होत्या. पहिली देववर्णिनी तर दुसरी कात्यायनी. दुसरीचा विवाह याज्ञवल्क्य ऋषींबरोबर झाला होता. अशा प्रकारे भरद्वाज ऋषींचे पारिवारिक जीवन समृद्ध होते. समाजाच्या कानाकोपऱ्यात जाऊन भरद्वाज ऋषींनी ज्ञानाचा प्रचार केला, सद्गुणांचे महत्त्व सांगितले व संस्कार केले. जंगलातील आदिवासींनाही त्यांनी शिक्षित केले. त्या काळी जाती पाती हा भेदभाव नव्हता. कोण काय काम करते यावर गट ठरत असे. उदाहरणार्थ, युद्ध करणारे ते क्षत्रिय, ज्ञान देणारे ते ब्राह्मण, व्यापार करणारे वैश्य व सेवा करणारे शूद्र. द्रोणांचे उदाहरण घेतल्यास ते ज्ञान देण्याबरोबरच युद्ध निपुण होते. कौरवांची त्यांनी नोकरी म्हणजे सेवाही केली. म्हणजे ते एकाच वेळी क्षत्रिय, ब्राह्मण व शूद्र होते. त्यांच्या पित्याने व त्यांनी आदिवासींनाही शिकविले. एकलव्याचा अंगठा कापून घेतला. या कथेचा आज फार जातीय दुरुपयोग केला जातो. तो सर्वस्वी चुकीचा आहे. आपली विद्या मी कौरव पांडवांखेरीज कोणालाही देणार नाही असा त्यांनी कौरवांशी करार केला होता. आजही एका कंपनीने केलेले एखादे सॉफ्टवेअर वा प्रोग्रॅम जर दुसऱ्या कंपनीला विकला तर पहिली कंपनी आपल्या एम्प्लॉईला फसवणूक केली या मुद्द्यावरून काढून टाकेल की नाही? अर्जुनापेक्षा कोणीही वरचढ होऊ देणार नाही अशी त्यांची प्रतिज्ञा होती. त्यापोटी त्यांनी ते केले. आज त्याचा विपरीत अर्थ काढण्याचा अधिकार आपल्याला पोचत नाही. ते लोक महान होते. त्यांना चुकीचे किंवा बरोबर ठरविण्याची आपली पात्रता नाही. इतके म्हणून हा विषय सोडून देऊ.
वाल्मिकी ऋषींनी एकदा क्रौंच पक्ष्याचे एक जोडपे पाहिले. तेवढ्यात एका पारध्याने त्या जोडीतील एकाला बाण मारला व तो पक्षी मेला. तेव्हा वाल्मिकी ऋषींच्या तोंडून अनुष्टुप छंदातील एक श्लोक बाहेर पडला. ते पहिले काव्य मानले जाते. या प्रसंगाचा एकमेव साक्षीदार भारद्वाज ऋषीच होते. हा एक महत्वाचा योगायोग. मित्रांनो, आपले बाबा श्री सत्य साईबाबा यांनी याच कुळात जन्म का घेतला? ते स्वतः शिवशक्ती अवतार होते. त्यांनीही प्राण्यांवर प्रेम करायला शिकवले. स्वतः हत्ती पाळून प्राणी प्रेम दाखवून दिले. गोशाला बांधून गायीची सेवा दाखवून दिली. वेद शिकण्यावर भर दिला. याचा संदर्भ आता तुम्हाला समजला असेल.